संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आमदार सचिन पाटील तसेच फलटण नगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आप्पासाहेब मांढरे, फलटण नगरपालिका निवडणुकीचे भाजपा महायुतीचे आमदार समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि नगरपालिकेचे उमेदवार सुपर्णा अहिवळे तसेच सचिन अहिवळे यांच्या समवेत संविधानाचे वाचन संविधानाचे वाचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे करण्यात आले.
विश्वास,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता व एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्र प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करतो.
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहे.
स्वतः अर्पण करीत आहोत. जय भीम.
भारताचे संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आले, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातनं हे संविधान अस्तित्वात आले. ह्या संविधानामुळे आपल्या आपल्या देशावरची इंग्रज राज राजवट आणि जी राजेशाही होती ती राजेशाही खालसा करून सर्वसामान्य माणसाचं भारत देश बनवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यामुळे त्यांना अभिवादन.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं, त्याला शहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत. संविधान म्हणजे आता आपण वाचलं, श्रद्धा आणि विश्वास देण्याचं काम डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या यांच्या लेखणीतून, यांच्या संविधानातून ते तयार झालं आणि या देशाला खऱ्या अर्थानं सर्वसामान्य न्याय देण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून आणि संविधानातून त्यांनी दिलं. आणि त्यामुळे हा भारत देश सर्व जाती धर्म पाळत पुन्हा गोविंदाने राहत आहे. हेच खरं या संविधानाचं माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं काम आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.